पुन्हा एकदा नमस्कार मित्रमैत्रिणींनो, puja_archa_vrat_vaikaley या एस्ट्रोविजनच्या सिरीजमध्ये मी तुमचं हार्दिक स्वागत करते. लवकरच श्रावण महिना येईल आणि श्रावणी सोमवार येतील. तर आज आपण विचार करणार आहोत शंकराला प्रिय असलेल्या वस्तूंचा. तर तुम्हाला माहितीच असेल शिवाला कोणत्या वस्तू प्रिय आहेत. दरवर्षी आपण श्रावणी सोमवारी कॅलेंडरवर जे श्रावणी सोमवारच्या तारखा असतात त्याच्यावर शिवमूठ म्हणून दिलेली असते आणि मूग असतात, जवस असतात, काळे तीळ असतात, अक्षता असतात, उडीद असतात, अशा वेगवेगळी प्रकारची धान्य शिवमूठ म्हणून असतं. त्या पलीकडे जाऊन काही वस्तू किंवा धान्य किंवा पदार्थ आहेत जे शिवाला प्रिय आहे, त्याचा विचार करण्याचा मी या सिरीजमध्ये प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला तर माहितीच आहे की दूध, अक्षता, तीळ, उडीद अशा वस्तू शंकराच्या पिंडीवर वाहिल्या जातात, बेलपत्र वाहिलं जातं, दूध जलाभिषेक केला जातो. तर ही सिरीज मी त्याप्रमाणे बनवलेली आहे, पण ह्या गोष्टींच्या पलीकडे जाऊन मी थोडासा वेगळा विचार केलेला आहे. तर आपण बघूया शिवपूजनात वापरल्या जाणाऱ्या वस्तू, शिवाला प्रिय असणाऱ्या वस्तू. तुमच्यापैकी बरेच जण शिवभक्त असाल आणि तुम्ही नाना प्रकारे आपल्या देवाला प्रसन्न करण्याचा प्रयत्न करीत असाल. शिवलिंगावर जलाभिषेक करण्याला खूप महत्त्व आहे. भगवान शिव केवळ जलाभिषेक केला असता संतुष्ट होतात. शंकराला भोलेशंकर म्हणून म्हटलं जातो कारण ते लवकर प्रसन्न होतात, म्हणून शंकराला भोळा शंकर पण असं म्हणतात, हे तुम्हाला सर्वांना माहिती आहे. पण जर तुमच्या काही खास मनोकामना असतील आणि त्या लवकर पूर्ण व्हाव्यात असं तुम्हाला वाटत असेल तर काही विशेष वस्तू आहेत ज्या शिवाला अर्पण करून तुम्ही शिवकृपा, शिवाचे आशीर्वाद मिळवू शकता. जल, तुमच्याकडे शिवाला अर्पण करायला काहीही नाही, तुम्ही केवळ जल अभिषेक करून शिवाला प्रसन्न करू शकता. बघा, जल आपल्याला सगळ्यांना उपलब्ध आहे आणि शिवाला कोणत्याही गोष्टीने अभिषेक करण्याची गरज नाही किंवा वाहण्याची गरज नाही. फक्त जलाने अभिषेक केला असता शिव प्रसन्न होतात. घरात जर कुणाला जास्त ताप येत असेल, उतरत नसेल तर शिवलिंगावर जलाभिषेक करावा आणि महामृत्युंजय मंत्राचे पठण सुरू करावे. महामृत्युंजय मंत्र तुम्हाला चांगलाच परिचयाचा आहे, आपल्या सर्वांनाच तो परिचयाचा आहे आणि खूप जण तुम्ही नियमित नियमित तुमच्या जीवनामध्ये या मंत्राचं पठण देखील करत असाल किंवा जाप देखील करत असाल किंवा सकाळ आणि संध्याकाळच्या वेळेत आपण हा मंत्र ऐकतो किंवा लावतो किंवा ऑलरेडी आपल्याकडे आता यूट्यूब अवेलेबल आहे, सर्वांकडे मोबाईल आहे, तर हा मंत्र आपण ऐकू शकतो. गंगाजल दोन. शिवलिंगावर गंगाजलाने अभिषेक केला असता भक्ताला सर्व भौतिक सुखे प्राप्त होतात आणि मोक्ष प्राप्ती होते. बघा, कोणतीही गोष्ट ही लगेच तुम्हाला त्याचे परिणाम एक दोन महिन्यामध्ये दिसून येणार नाहीत, पण जर तुम्ही ही साधना किंवा हे जे जे दिलेलं आहे शंकराची पूजा करणे किंवा भक्ती करणे दर दिवशी किंवा रेग्युलरली सोमवारी, दर सोमवारी शंकराच्या देवळात जाणे, शंकराला प्रिय गोष्टींचं गोष्टींचे ज्या गोष्टी प्रिय आहेत त्यांचं अर्पण करणे किंवा शंकराचं मंत्रपठण रेग्युलरली करणे, हे जर तुम्ही करत असाल तरच तुम्हाला एक विशेष वेगळा अनुभव येईल. जर तुम्ही अधूनमधून काहीतरी करत असाल तर तुम्हाला त्याचा काही फायदा होणार नाही किंवा अनुभव येणार नाही. कोणत्या गोष्टीला ही जी आहे कोणत्याही गोष्टीला एक प्रकारचं सातत्य लागतं, तर सतत जर एखादी गोष्ट आपण करत राहिलो तर त्याचे परिणाम आपल्या अनुभवास येतात. बेलपत्र. बेलपत्र तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. पौराणिक मान्यतेनुसार बेलपत्र अर्पण केले असता शिवाला शीतलता मिळते आणि भक्तांची दरिद्रता दूर होते, भक्ताला सौभाग्य सौभाग्य प्राप्त होते. चौथा चौथी गोष्ट, जर तुम्हाला खूप सारी भौतिक सुख मिळवायची असेल तर हे तुम्ही नक्की करा. उसाचा रस. उसाच्या रसाने शिवलिंगावर तुम्ही अभिषेक करा. तर भौतिक सुखे मिळवायची असतील तर शिवलिंगावर उसाच्या रसाने अभिषेक करावा. खूप जणांचा असा अनुभव आहे, खूप चांगला अनुभव येतो आणि हा प्रयोग तर तुम्ही नक्की करून बघा. मला खूप जणांनी हे सांगितलेलं आहे आणि मी जेव्हा हे खूप जणांना सांगितले, म्हणजे खूप जणांनी हे करून पण बघितलेलं आहे, तर त्यांना त्याचा फायदा झालेला आहे. जर तुमच्या कोर्ट केसेस वगैरे असतील, काही चिंतेचं वातावरण असेल घरामध्ये, काही भांडणं असतील, तंटे असतील, वादविवाद असतील, तर ह्या परिस्थितीतून जर तुम्हाला बाहेर लवकरात लवकर बाहेर निघायचं असेल तर शिवलिंगावर उसाच्या रसाने अभिषेक करावा, तर तुम्ही लवकरात लवकर ह्या सगळ्या गोष्टी नष्ट होतात. गाईचे तूप.
शारीरिक दुखणे खुपणे, शारीरिक दुर्बलता, अशक्तपणा असेल, बघा शारीरिक दुखणे खुपणे, शारीरिक दुर्बलता, अशक्तपणा असेल तर शिवलिंगावर शुद्ध गाईचे तूप अर्पण करावे. घरात आजारी व्यक्ती असेल तर आजारात लवकर आराम मिळावा म्हणून हा उपाय केला जातो. बघा मी हे जे घेतलं आहे म्हणजे काय काय व्हायचं आणि त्याचे फायदे काय होतात हे थोडक्यामध्ये मी दिलेलं आहे. तर जर तुमच्या घरी कोणी आजारी कस आजारी असेल, अशक्त झालेला असेल, काही दुखणी खुपणी असतील, शारीरिक आजार असतील तर तुम्ही शिवलिंगावर गाईच्या तुपाने अभिषेक करू शकता किंवा गाईच्या तुपाचा नैवेद्य वगैरे हा शिव शिवाला दाखवू शकता किंवा शिवपूजनामध्ये त्याचा समावेश करा. घरी जरी पूजा केली तरी चालेल, पण ह्या गोष्टींची तुम्ही काळजी घ्या की ह्या सगळ्या शिवाला प्रिय असणाऱ्या वस्तू किंवा गोष्टी ह्या त्या पूजेमध्ये समाविष्ट असतील. शमीपत्र. सुखमय वैवाहिक जीवनासाठी शिवलिंगावर शमीपत्र अर्पण करावे. धोत्रा आणि गहू. अपत्यप्राप्तीसाठी शिवलिंगावर धोत्रा ही वनस्पती आणि गहू अर्पण करावेत. बघा, जर तुम्हाला अपत्यप्राप्ती हवी होत हवी असेल, जर तुम्हाला अपत्य होत नसेल तर तुम्ही हा उपाय नक्की करून बघा. दूध आणि साखर. दुधात साखर मिसळून शिवलिंगावर अर्पण केली असता मनोवांछित फल प्राप्त होते. बघा, दूध आणि साखर हे आपल्या रेग्युलर आपल्या घरी असतेच, तर दुधात साखर मिळू मिसळून म्हणजे जर तुम एखादा नैवेद्य द्यायचा असेल तुम्हाला तर तुम्ही अगदी घरात असणारी दूध आणि साखर, दुधात साखर मिळून मिसळून शिवलिंगावर अर्पण करू शकता किंवा आपल्या घरामध्ये जर तुम्ही शिवाची प्रार्थना किंवा पूजा करत असाल तर शिवाला दुधात साखर मिसळून हा जो नैवेद्य आहे हा तुम्ही दाखवू शकता. अत्तर. अत्तर पाण्यात मिसळून त्या पाण्याने शिवलिंगावर अभिषेक केला असता त्वचा रोगांमध्ये फायदा होतो. उष्णतेचे विकार असतील तर ते नाहीसे होतात आणि शरीराची सुंदरता वाढते. बघा, तुम्हाला शरीराची सुंदरता, सुबद्धता वाढवायची असेल, तुमचं फिजिक्स जे आहे ते व्यवस्थित जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही अत्तर पाण्यामध्ये मिसळून किंवा जर काही त्वचा रोग असतील, त्वचेचे विकार असतील ते घालवण्यासाठी शिवलिंगावर अत्तर मिसळून त्या पाण्याने शिव शिवलिंगावर अभिषेक करावा. तर त्वचा रोगांमध्ये, त्वचा विकारांमध्ये तुम्हाला फायदा होईल. चंदन जे आहे, चंदन उगाळून तुम्ही त्या पाण्याने शिवलिंगावर अभिषेक करू शकता किंवा वाळा आहे, वाळ्याचे पाणी आहे, आणखीन असे बरेच आहेत, गुलाब आहे. तर अशी वेगवेगळी अत्तर जी आहे ती वापरून तुम्ही शंकराला प्रसन्न करू शकता. मध, ज्यांना स्वतःचे घर बांधायचे आहे किंवा स्वतःचे घर खरेदी करायचे आहे त्यांनी दर सोमवारी मध शिवलिंगाला अर्पण करावा. बघा, ज्यांना स्वतःचे घर बांधायचे आहे किंवा स्वतःचे घर खरेदी करायचे आहे त्यांनी दर सोमवारी मध शिवलिंगावर अर्पण करावा, कारण मध हा मंगळाशी पण रिलेटेड आहे. आणि तुम्हाला माहिती आहे की मध सॉरी मंगळ मंगळ हा ग्रह जो आहे तो जमिनीशी रिलेटेड आहे. जमीन, जुमला, पैसा, अडका, प्रॉपर्टी, भूमी या गोष्टींशी मंगळ जो आहे, मंगळ ग्रह जोडलेला आहे. आणि मंगळाला प्रसन्न करण्यासाठी सुद्धा मध मधाचा वापर केला जातो किंवा मध हे मंगळाचं प्रतीक आहे, कारण ते लालसर रंगाचं असतं, थोडंसं रेडिश कलरचं असतं. तर थोडंसं हा थोडंसं रेडिश अशा झाक असणाऱ्या ज्या वस्तू आहेत त्या मंगळाला प्रिय असतात. तर हे, हे जे मध आहे त्या मधाने शंकराच्या पिंडीवर जर तुम्ही अभिषेक केला किंवा शंकराला मधाचा नैवेद्य दाखवा, जर तुम्ही जर तुम्हाला शंकराच्या पिंडीवर अभिषेक करणं शक्य नसेल तर तुम्ही शंकराच्या पिंडीसमोर मधाचा नैवेद्य दाखवू शकता किंवा मधाने बनवलेल्या वस्तू किंवा पदार्थ पदार्थ जे आहेत ते त्याचा तुम्ही नैवेद्य म्हणून शिवलिंगाला अर्पण करू शकता. दहावी गोष्ट आहे सॉरी अकरावी गोष्ट आहे शिवस्तोत्र. ज्यांचा विवाह होत नाही, विवाह जुळण्यात अडचणी येत आहेत किंवा ज्यांना योग्य व्यक्ती विवाहासाठी हवी आहे त्यांनी उमा महेश्वर स्तोत्राचा नेहमी पाठ करावा. तसेच पार्वती वल्लभ अष्टक स्तोत्र किंवा अर्धनारी नटेश्वर स्तोत्र रोज वाचावे. बघा, ज्यांना ज्यांचा विवाह विवाह ज्यांचा जुळत नाहीये त्याच्यासाठी मी हा उपाय दिलेला आहे. असं तर तुम्हाला शिवाचा पंचाक्षरी मंत्र सुद्धा माहिती आहे, ओम नमः शिवाय. आणि ओम नमः शिवाय ॲक्च्युली स्पिरिच्युअल गोष्टींसाठी वापरला जातो किंवा स्पिरिच्युअली आपली प्रगती होण्यासाठी वापरला जातो. आणि फक्त नमः शिवाय, फक्त जर नमः शिवाय हा जो मंत्र आहे भौतिक गोष्टींसाठी वापरली वापरला जातो. म्हणजे तुम्हाला जर मनोवांछित कार्य सिद्ध करायची असतील, मनोवांछित गोष्टी पाहिजे असतील तर नुसता नमः शिवाय असं असा जप केला तरी चालेल. आणि स्पिरिच्युअली जर तुम्हाला तुम्हाला जर प्रगती साधायची असेल तर ओम नमः शिवाय हा पंचाक्षरी जो मंत्र आहे तो तुम्ही म्हणू शकता. त्याशिवाय शिवाचे भरपूर स्तोत्र आहेत, ती तुम्ही म्हणू शकता शिवाला प्रसन्न करण्यासाठी. अर्थात शिव जिथे आहे तिथे पार्वती येणारच. शिव पार्वती या दोघांचीही तुम्ही पूजा करा तरच शिव तुम्हाला प्रसन्न होतील. जेव्हा जेव्हा तुम्ही श्रावणी सोमवार करता तेव्हा तुम्ही एखादा देवी स्तोत्र पण म्हणू शकता, कारण शिव आणि शक्ती हे दोघं एकच आहेत. त्यामुळे अर्धनारी नटेश्वर स्तोत्र स्तोत्र जे आहे, जे शंकराचार्य रचित आहे, ते सुद्धा म्हटलं तरी तुम्ही चालेल. त्याशिवाय उमा महेश्वर स्तोत्र आहे, पार्वती वल्लभ अष्टक आहे आणि बरीच काही स्तोत्र जी आहे ती यूट्यूबवर अवेलेबल आहे. तुम्ही एकदा यूट्यूब चेक करा. शिवस्तुती आणि शिवा आणि पार्वतीबद्दलची खूप स्तोत्र यूट्यूबवर अवेलेबल आहेत. मी इथे मंत्र आणि कोणतंही स्तोत्र दिलेलं नाही आहे, ही एवढीच माहिती आहे. बाकीच्या माझ्या खूप जे बाकीचे व्हिडिओ आहे त्याच्यावर मी शिवा मंत्रांचा वापर केलेला आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये मी कोणताही शिवमंत्र देत नाही, तुम्हाला यूट्यूबवर अवेलेबल मिळेल. शिवाय माझ्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये सुद्धा काही मी शिवमंत्र दिलेले आहेत. तर आता एकदा चेक करूया की puja_archa vrat vaikaley ह्या ज्या माझ्या ही जी माझी सिरीज आहे याच्यामध्ये आणखीन कोणते व्हिडिओ मी घेतलेले आहे. ऑलरेडी तीनच व्हिडिओ माझे ह्याच्यामध्ये आलेले आहेत, तर हा चौथा व्हिडिओ असेल आणि कोणतीही सिरीज माझी बंद झालेली नाही आहे. फक्त जे माझं बेसिक ज्योतिषशास्त्र शिकण्याचं जे सिरीज आहे वराहमिहीर ज्योतिषशास्त्राची ओळख, फक्त ही कंप्लीट झालेली आहे आणि ही तेवढीच राहील. त्याच्यामध्ये आणखी कोणताही व्हिडिओ ऍड होणार नाहीये आता. बाकी सगळ्या माझ्या ज्या सिरीज आहेत त्या चालू आहेत, त्याच्यावर जसं जसं मी काम होईल एक एक व्हिडिओ टाकत जाईन. तर कोणतीही सिरीज बंद झालेली नाहीये. puja_archa vrat vaikaley शिवाय माझ्या चॅनलवर जे आहे ते फेंगशुई, वास्तुशास्त्र, हस्तरेखाशास्त्र आणि ज्योतिषशास्त्राचे इतर व्हिडिओही अवेलेबल आहेत, ते चेक करा. त्याशिवाय दोन हजार चोवीसचं जे आहे ते वार्षिक वर्षफल भविष्य दोन हजार चोवीसचं जे भविष्य आहे ते अवेलेबल आहे. तर सहा महिने राहिले आहेत, तर सहा महिन्याचं उरलेल्या सहा महिन्याचं भविष्य तुम्ही चेक करू शकता की तुम्हाला उरलेले सहा महिने कसं जाणार आहेत. पण दोन हजार चोवीसच्या नंतर त्या एपिसोडचा काही अर्थ असणार नाही, ती सिरीज तिथे संपले. परंतु परंतु तुम्ही ते एपिसोड जाऊन चेक करा जे मी वार्षिक वर्षफल दोन हजार चोवीसचं बनवलेलं आहे. कारण हे वर्षफल कसं काढलं जातं, त्याच्यामध्ये कोणकोणत्या गोष्टींचा विचार केला जातो आणि कसं हे वर्षफल बनवलं जातं ह्याची सर्व माहिती मी दिलेली आहे. तर तुम्हाला कल्पना येईल की पेपरमध्ये किंवा कॅलेंडरमध्ये हे वार्षिक राशी भविष्य जे छापून येतं, वर्षफल येतं संपूर्ण वर्षाचं, हे कसं काढलं जातं याचा तुम्हाला अंदाज येईल. तर तुम्ही ते तुमची जी रास असेल त्याप्रमाणे तुम्ही तुमची राशी जाऊन चेक करा, म्हणजे तुम्हाला कल्पना येईल. आता आपण बघूया पूजा अर्चा सिरीजमध्ये पूजा अर्चा व्रतवैकल्य ही जी सिरीज आहे ह्याच्यामध्ये किती व्हिडिओ झालेले आहेत आणि ते पण तुम्ही चेक करा. तर बघा, हा पहिला व्हिडिओ होता व्रतवैकल्य पूजा अर्चा सूर्योपासना रविवारचे व्रत सूर्याचे काही परिणामकारक मंत्र. बघा, मी मंत्र घेतले आहे, त्याच्यामध्ये सूर्याचे काही मंत्र घेतलेले आहेत. नंतर हा ही हे जे हा ही जी सिरीज आहे ह्याच्यामध्ये हा जो भाग आहे व्रतवैकल्य पूजा अर्चा सोमवारचे व्रत शीघ्र विवाहासाठी शिवशक्ती पूजा श्रावणी सोमवार सोळा सोमवार आणि प्रदोष. प्रदोष कशाला म्हणतात म्हणतात तर जी त्रयोदशीला जी त्रयोदशी असते त्या दिवशी शंकराचं व्रत करायचं असतं आणि त्या त्रयोदशीच्या दिवशीला प्रदोष असं म्हटलं जातं. म्हणजे एकादशी, द्वादशी आणि त्रयोदशी म्हणजे तेरावी तेरावा जो दिवस असतो कृष्ण पक्षातला आणि शुक्ल पक्षातला, दोन्ही पक्षातला जी त्रयोदशी असते त्याला प्रदोष असं म्हटलं जातं. तर हे तुम्ही चेक करा, ह्याच्यामध्ये तुम्हाला शिवाचे मंत्र मिळतील, शंकराचे मंत्र मिळतील. म्हणूनच या एपिसोडमध्ये मी कोणत्याही मंत्र मंत्रांचा समावेश केलेला नाहीये. आणि तिसरीचा तिसरा जो आहे तो मंगळवारचं व्रत हे झालेलं आहे. चिरंजीव अष्टसिद्ध हनुमान, रोगराई, आर्थिक समस्या, भूतबाधा, पत्रिकेतील मंगळ आणि शनिदोष दूर करा. तर हा सुद्धा महत्वाचा एपिसोड आहे, ह्याच्यात सुद्धा खूप मंत्रांचा समावेश आहे. तर हा व्हिडिओ सुद्धा एकदम छान झालेला आहे, तर तुम्ही चेक करा. तर तीनच भाग आपल्या या सिरीजमध्ये झालेले आहेत आणि आत्ताचा जो भाग आहे, हा जो भाग आहे हा चौथा भाग आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. माझा चॅनल जे आहे ते सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमंडळींबरोबर व्हिडिओ शेअर करा. संपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद.